पालकमंत्री आदरणीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, मंचवर उपस्थित असलेल्या माजी आमदार लता सोनवणे, आमचे मित्र मार्गदर्शक विष्णुभाऊ भंगाळे, आदरणीय चंद्रशेखर दादा, आदरणीय सुभाष अप्पा, माजी जिल्हा परिषद सभासद सुभाष अप्पा, सन्माननीय व्यासपीठ, आपल्या मार्केट कमिटीचे उपसभापती कोळी सर, त्याचप्रमाणे सूर्यभान भाऊ, उपस्थित सारे मान्यवर, ग्रामपंचायतचे मेंबर. अरे ते वाजा बंद करायला लावा सर, किती वेळा सांगायचा. ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, विकास सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिवसेनेचे पदाधिकारी, भाजपचे पदाधिकारी, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे पदाधिकारी, आठवले गटाचे सारे पदाधिकारी, RPIचे साऱ्यांना मानाचा मुजरा करतो. आज हनुमान जयंती, या हनुमान जयंतीच्या तुम्हाला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. प्रभू रामचंद्रांना विनंती करेल, प्रार्थना करेल की आमच्या या मतदारसंघाच्या लोकांना सुखीचे चांगले दिवस येऊ दे. खरं तर या रस्त्या संदर्भात आम्ही ज्यावेळेला सांगत होतो, लोकांना विश्वास वाटायचा नाही. आदरणीय गुलाब भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आपल्या तालुक्याचा विकास संपूर्ण कसा करता येईल, भौगोलिक दृष्ट्या याचा संपूर्ण अभ्यास करून ज्या ज्या गरजा आहेत त्या गरजा कशा भागवायच्या यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील राहिलो. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्याबरोबर जात असताना आम्ही साहेबांना हीच विनंती केली होती की साहेब, आम्ही आपल्याबरोबर येतो आहोत, पण आमच्या तालुक्यामध्ये विकासाला निधी कमी पडता कामा नये. आणि आपल्याला सांगताना आनंद वाटतो की आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी, आमदार लता सोनवणेंनी ज्यावेळेला पत्र दिलं, गुलाबभाऊंचं सहकार्य आणि आपल्याला खूप निधी मंजूर झाला आणि त्या निधीतनं आपले सर्व काम आज सुरू आहेत. जवळपास हा 101 कोटीचा हा रस्ता आहे. हा रस्ता मंजूर झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेला लोकांना सांगायचो की असा रस्ता मंजूर आहे, कोणाला खरं वाटत नव्हतं. प्रत्येकाला वाटायचं की पुढारी खोटं बोलतात, पण आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मी कधीच खोटं बोलत नाही. आजही आपण पाहिलं असेल की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार हे महाराष्ट्रात चांगलं काम करतात. त्यांना सर्वात महत्वाचं सहकार्य कोणाचं लाभत असेल तर आपले पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकार आणि सर्व आमदारांचं. बोलताना सरांनी सांगितलं की या पूर्व भागाचा विकास होईल की नाही, ही भावना आमच्या मनामध्ये होती. कारण किनगावकरांनी विकास कधी पाहिला नव्हता. गावात आमदार राहिल्यावर सुद्धा गावामध्ये मेन रस्ता जो होता, इथे पावसाळ्यामध्ये चिखलच राहायचा. मोटरसायकलवर आले, मोटरसायकलवर आल्यानंतर पाऊस पडलेला असला तर बऱ्याच वेळेला मोटरसायकल स्लिप व्हायची आणि पूर्ण बाजारपेठेमध्ये मोटरसायकलवर असलेला जो व्यक्ती असेल तो खाली पडायचा आणि तो पडल्यानंतर चिखलात भरल्यानंतर आजूबाजूवाले हसायचे की चिखलात पडला. म्हणजे याला दुर्दैवाने काही वेळेला आमच्या भगिनी सुद्धा असायच्या, त्या सुद्धा चिखलात पडायच्या. पण काँग्रेसने फक्त आश्वासनं दिली, आम्ही प्रत्यक्ष काम करून दाखवल्या. गावामधला जो रस्ता होता हा संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण केला आणि चिखल जो होता तो चिखल इथे संपवला. आमच्या विरुद्ध आता या 24च्या इलेक्शनला सारे जणांनी प्रयत्न केले, जोरात लागलेत. इथला एक होताच आमदार ज्याने कधी या तालुक्याच्या विकासाचा कधी पाहिला आणि स्वतःचा विकास कसा होईल हेच पाहिलं. थोडीशी एक फूट इंच पान घालायची आणि लोकांना चिवटे बनायचं, हे धंदे यांनी केले. यांनी विकास जर केला असता तर या गावामधला रस्ता जो होता हा चिखल झाला नसता, लोक पडले नसते. पण ते आम्ही करून घेतलं. शिवसेनेचं वाक्य 80% समाजकारण आणि 20% राजकारण हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिकवले. हे शिकवत असताना या भागाची जनता ही आमच्या कुटुंब समजून मी सातत्याने काम केलं. आणि आपल्याला सांगताना मला आनंद होतो की आज आपण रस्त्यांचे कामं सर्वीकडे केले. ज्या गावापर्यंत कधी आमदार तर सोडा, ग्रामपंचायतचा मेंबरही गेला होता, त्या गावापर्यंत मी गेलो. झेंडापल्ली हे गाव आपल्या तालुक्यात आहे, आपल्या मतदारसंघात आहे, हे किती लोकांना माहित होतं मला माहित नाही. आंबा पाणी असेल, नील पाणी असेल, ते वरचे सर्व गाव, लंगडा आंब्यापासून सर्व गावं, त्या गावांपर्यंत प्रत्यक्ष पोहोचलो, तिथल्या समस्या जाणून घेतल्या आणि या समस्या सोडवण्यासाठी आपला प्रयत्न सातत्याने सुरू आहे. आज जर परिसर पाहिला तुम्ही नागादेवीचा त्या भागाचा, तिथे कधीच माणूस पोहोचत नव्हता, तिथपर्यंत आपले रस्ते पोहोचले, डांबरी काम पोहोचलं आणि आदिवासी भागाबरोबरच सर्वसामान्य माणसाला ज्या गरजा आहेत त्या बाजू कशा सोडवता येतील यासाठी आपला प्रयत्न केला. विशेष करून पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेबांनी आपल्या तालुक्याला निधी देत असताना कुठेही हात आखडता घेतला नाही. पेयजल योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत पेयजल योजना कशी पोहोचता येईल आणि मी ज्यावेळेला त्यांना विनंती करायला गेलो की साहेब, आमच्या मतदारसंघामध्ये आमदार लता सोनवणेच्या माध्यमातून बोलताना ते मी नेहमीच मला म्हणतात की तुम्ही मागच्या कालखंडामध्ये पीए होते. अरे लक्ष्मीचा पीए असते हे भाग्याची गोष्ट असते. गुलाब भाऊ, माझी बायको लक्ष्मी आणि ती लक्ष्मी असल्यामुळे मला कशाचीच कमी पडली नाही. आणि मी भाग्यवानच आहे की तुमच्यासारखे कार्यकर्ते माझ्या पाठीशी आणि सातत्याने पाठीशी राहतात. मला कार्यकर्ते गाड्या भरून आणायची गरज पडत नाही किंवा पैसे देऊन आणायची गरज पडत नाही. ज्यावेळेला इलेक्शन झालं त्यावेळेला सर्वांना असंच वाटायला लागलं होतं, आता काही खरं नाही. मग आमच्या समोर सर्व तालुक्याचे मोठमोठे पुढारी ज्यांना गावात किंमत नाही ते इतके कुजत होते भाऊ, अगदी लंगोट लावून लावून असं वाटत होतं त्यांना की आता खरं नाही, चंद्रकांत सोनवणे येत नाही. पण जनता माझ्या बरोबर होती, धनुष्यबाण माझ्या बरोबर होता आणि आदरणीय उद्धव आपल्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांचा आशीर्वाद आणि तुमचं सहकार्य होतं, त्यामुळे मी कोणालाच घाबरत नव्हतो. माझे कार्यकर्ते घाबरले, त्यांना सांगितलं तर घाबरू नका रे, 25,000च्या खाली जर निवडून आला तर राजकारण सोडून दे. आणि तुमच्या आशीर्वादाने मी जास्त मताने निवडून आलो, याचं खरं श्रेय कोणाला आहे तर तुम्हाला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहिले. नाही तर काही लोक होते विरोधात, खूप फिरले, रोजारी लागलेले लोक होते, यांचे रोज ठरलेले होते. माजी आमदार जवळपास 5 आमदार, एक मंत्री माजी, आणि यांना गाव किती मानतं म्हणून जनता उभी राहिली आणि जनतेने दाखवून दिलं की आम्ही विकासाबरोबर उभे राहतो. आम्ही विकास करत असताना जातपात धर्मपंथाने पाहिलं, संपूर्ण गावापर्यंत कसं पोहोचता येईल, प्रत्येक गावाला न्याय कसं देता येईल आणि प्रत्येकापर्यंत पोहोचून सुखदुःखामध्ये कसं सहभागी होता येईल यासाठी माझा सातत्याने प्रयत्न राहिलेले आहे. आणि हा प्रयत्न म्हणूनच आज नुसते एका शब्दावरती आपण एवढा मोठ्या प्रमाणात इथे हजर होतात. ऊन असताना सुद्धा मलाही भीती वाटत होती की 200-300 लोक असतील, पण आज जर पाहिलं तर तुमचा उत्साह सांगतोय की हा रस्ता झाला तर आम्हाला जळगावला जायचं सोयीचं होणार आहे. आज रस्त्याचा जर विचार केला तर जळगाव पासून आपल्या किनगाव पर्यंत येत असताना या रस्त्याचा काळी माती असल्यामुळे हा रस्ता किती बनवला तर तो खचायचा आणि हे खचल्यानंतर त्या काळी मातीचा भाग खालीवर झाल्यानंतर वाहन चालवायला अडचणी व्हायचे. आदरणीय गुलाब भाऊंना विनंती केली की हा रस्ता आपण हॅममध्ये टाकूया, जेणेकरून हा रस्ता जर कॉन्क्रीटचा झाला तर कायमस्वरूपी या सगळ्या भागाच्या लोकांना चांगली सुविधा उपलब्ध होईल. मी इलेक्शनच्या आधी जवळजवळ 2 महिने आधी आदरणीय गुलाबभाऊ पाटलांच्या हातून चोपड्यामध्ये 533 कोटीच्या कामांचं भूमिपूजन केलं होतं. त्यामध्ये निमगाव पासून आपल्या बुधगाव पासून तर याच्या खामखेडा पुलापर्यंतचा रस्ता 210 कोटीचा रस्ता जो 28 किलोमीटर मंजूर केला होता, त्याचंही काम सुरू झालं. त्याचप्रमाणे आपलं जे होतं चोपड्यापासून तर धारणगाव पर्यंत जाणारा निमगावांपर्यंतचा रस्ता हा सुद्धा आपण 208 कोटीचा मंजूर केला होता, त्याचंही काम सुरू झालं. विरोधकांना असं वाटायचं हे बोर्ड लावतायत बुवा, एवढे काम खरंच होतील का, एवढा निधी खरंच येईल का? पण आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हे दिलेर माणूस होते. त्यांनी कधीच हा विचार केला नाही. महाराष्ट्रात विकासाची गंगा ही सर्वसामान्यापर्यंत कशी पोहोचता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केले. महाराष्ट्रात असा मुख्यमंत्री आजपर्यंत झाला नाही की ज्याचं घर सकाळी 10ला उघडल्यानंतर रात्री 2-2, 3-3 पर्यंत सर्वसामान्य माणसाला भेटत होते, सर्वसामान्य माणसाच्या अडचणी समजून घेत होते आणि सर्वसामान्य माणसाला कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न करत होते.
विरोधक खूप कुदले, खूप फिरले, पण त्यांना माहित नव्हतं की आदरणीय मुख्यमंत्री माजी एकनाथराव शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना जे दिलं की लाडकी बहिणीचे 1500 रुपये दिले, संपूर्ण लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी उभे राहिले आणि तुम्ही पाठीशी उभे राहिले पण आमच्या सीटा आजही कोमात आहे काँग्रेसवाले. हे कसं झालं असं ते विचार करतात आणि मग मशीनचं नाव सांगतात की मशीनमध्ये गडबड असेल. अरे, तुमचे बाकी लोक निवडून आले तिथे गडबड नाही आणि बाकी 237 निवडून आले तर तिथे गडबड वाटते. ज्याला लोकसभेला उमेदवार निवडून आले तेव्हा गडबड नव्हती आणि विधानसभेला कशी गडबड झाली? 6 महिन्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री माजी एकनाथराव शिंदे साहेबांनी सर्वसामान्य माणसाला काय काय देता येते, त्याच्या अश्रू कसे पुसता येते, त्याच्यासाठी मी काय केलं पाहिजे, या साऱ्या गोष्टींचा विचार केला आणि साऱ्या गोष्टी या महाराष्ट्रात लावल्यानंतर सर्वांना देण्याचा प्रयत्न केल्यामुळे आम्हाला सर्वात जास्त मतं मिळाली. आणि आज सुद्धा महायुतीच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब चांगलं काम करतात. हा महाराष्ट्र विकासाच्या दृष्टिकोनात वाढला पाहिजे. मग औद्योगिक वसाहत आल्या पाहिजे, औद्योगिक कारखाने उभं राहिले पाहिजेत आणि आमच्या मुलांच्या हाताला काम भेटलं पाहिजे. आमच्या शेतीच्या मालाला योग्य ते जर कारखाने भेटले आणि त्याचं जर वेगळं प्रोडक्शन झालं तर यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न आहे. आणि महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण करून या महाराष्ट्राला विकासाकडे नेण्याचं काम आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथराव शिंदे साहेब आणि मंत्रिमंडळाचे आमचे गुलाबरावजी पाटील साहेब. संपूर्ण महाराष्ट्राला आज जर पाहिलं तर कोणी जेवढं काम केलं नसेल तेवढं काम आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब करतात. आज जवळजवळ 50,000 पेयजल योजनांचे कामकाज संपूर्ण महाराष्ट्रात केंद्राच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. मागेल त्याला स्वच्छ पाणी आणि प्रत्येकाला हक्काचं पाणी, स्वच्छ पाणी देण्यासाठी आदरणीय गुलाबरावजींचा प्रयत्न आहे. आपल्याला सातत्याने त्यांची मदत राहते. आणि सर्वात जास्त आपल्याला सांगताना आनंद वाटतो की बा गुलाबरावांकडे आम्ही कोणतेही काम गेले गेले तर ते नाही म्हणत नाही. आपल्या हा पूर्व भागाचा काही गावांना अजून विजेच्या थोड्याशा समस्या आहेत, काही आपल्याला तिथे वरच्या साईडला बंधारे घ्यावे लागणार आहेत. आपला महत्वाचा अंकलेश्वर बऱ्हाणपूर रस्ता होता. या अंकलेश्वर बऱ्हाणपूर रस्ता हा केंद्राकडे वर्ग झाल्यानंतर त्याच्यावर गड्डे झाले तर विरोधकांनी आमच्या नावाने टेंडर फाडलं, आमच्याबद्दल बोलायला लागले. अजूनही त्यांना समजत नाही की केंद्राचा वर्ग हा वेगळा असतो, महाराष्ट्राचा
होणार आहे. शेळगाव बॅरेजचं पाणी हे जास्त पाणी असल्यामुळे एक्सेस पाणी सोडावं याच्याकरता आम्ही बैठक घेतली, तेव्हाही आमच्या विरुद्ध प्रचार केला गेला, हे धरण खाली करून टाकतील. अरे, ते पाणी नाही खाली केलं तर ते काय करायचं आहे? 100% धरण भरलंय, 60-70% पाणी असंही राहणार आहे. पण खाली जर पाणी नदीमधून गेलं तर 5-25 गावांना जी टंचाई भासणार आहे ती भासणार नाही म्हणून आम्ही पाणी सोडलं. त्याच्यात पण या लोकांनी राजकारण केलं. आणि तुम्हाला सांगू का, या जुन्या कंदिलांचं कोणीच ऐकत नाही आता गावात.
यांनी आयुष्यात कधी कामं केली नाही, कधीच आयुष्यामध्ये कामं केली नाही. नुसता प्रचार केला, प्रसार केला आणि लोकांना वेडं करण्याचा प्रयत्न केला. जर आम्ही खोटे नकली असतो तर अण्णा 3 वेळेस आमदार झाले नसते, मी 5 वेळेस आमदार झालो नसतो. ही काही साधी करामत नाही आहे. पहिल्या वेळेस आमदार होणं सोपं आहे, पण दुसऱ्या वेळेस, तिसऱ्या वेळेस, चौथ्या वेळेस, पाचव्या वेळेस सरळ सरळ आमदार होणं एवढं सोपं नाहीये. आणि काय जातीचा प्रचार आमच्या मतदारसंघामध्ये फार केला गेला, सामाजिक प्रचार केला गेला. गुलाबराव पाटलाच्या मागे आता मराठा पाटील राहिलेच नाही, पण 45% मराठा समाजाने मतं दिले मला. अरे समाज बिमाज कोणी पाहत नाही आता, जो काम करेगा वो मेरा समाज है असे मानणारे लोक आहे. आता कामच करायचे, इलेक्शन आलं का समाज, आणि इलेक्शन आपटी घेतं कसा मरी असतो. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे, आता इलेक्शन होऊन 100 दिवस झाले, 150 दिवस झाले, आमचे प्रतिस्पर्धी एक बी सापडत नसतील तुम्हाला. आता तालुक्यात कोणीच मरत नाही, तालुक्यात कोणाचंच लग्न नाही. हे केव्हा येतील? जेव्हा एक वर्ष राहील तेव्हा तालुक्यात लोक घटाघट मरायला लागून जातील आणि तेव्हा सामूहिक विवाह चालू होतील, तेव्हा हे लोक येतील. म्हणजे हे सिजनेबल पुढारी आहे. आम्ही लग्न असो, मरण असो, शेंडी असो, हनुमान जयंती, राम जयंती, आंबेडकर जयंती, वाल्मिक जयंती, महात्मा फुले जयंती, कोणत्या जयंत्या सांगू तुम्हाला, आम्ही सगळ्या कामांकरता लोकांकरता हजर असतो. 24 तास आमची जनतेकरता सेवा असते. त्याचमुळे आज महापाटलांनी मग द्याल तर द्या म्हणतो, उद्याला बी दिलं तो आमचाच आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी निवडून आलो. आणि आता आपण बघतोय की काल परवाच्या बैठकीमध्ये 132 केव्हीचं जे धानोरा सबस्टेशन आहे त्याच्याकरता आमची बैठक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर झाली. अण्णासाहेब त्या बैठकीला होते, मी होतो, सगळे MSCBचे अधिकारी होते. आणि येत्या काही दिवसामध्ये आपल्याला 6 महिन्याची कॉन्ट्रॅक्टरला मुदत दिलेली आहे की त्यांनी ते काम पूर्ण करावं. त्यामुळे मला तरी असं वाटतं की सगळ्यात मोठा प्रश्न या भागाचा सोडण्याचं काम अण्णासाहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय देवेंद्रजी भाऊ यांनी घेतलेल्या मिटिंगमुळं त्याची चालना आता लवकर होणार आहे. आणि लवकरात लवकर हे सबस्टेशन झालं तर हा जो केळी बेल्ट आहे, हा जो बागायत बेल्ट आहे, याला सगळ्यात मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. विकासाची रक्तवाहिनी ही रस्ता असते आणि रस्ते जर चांगले असले तर निश्चितपणाने विकास फार मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो. केडी भोकरी भोकर पुलाच्या वेळेसही आमच्या नावाने लय बदनामी झाली, खोटं बोलताय, यांचं काही खरं नाही, पुलाचा उभं राहील. आता सुद्धा तसंच झालं, थोडा निधी आला नव्हता. आता आम्ही जर गिरीश भाऊंकडे जाऊन 20 कोटी रुपये पुन्हा घेऊन आलो, काम चालू आहे.
त्यांना हेच सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पाच पाच वेळेस आमदार झाले, विधानसभेचे अध्यक्ष झाले, मंत्री झाले, तुम्हाला हे सुचलंच नाही की खेडी भोकरी भोकर पूल केला पाहिजे. कमीत कमी देवाने आम्हाला तेवढं तरी डोकं दिलं की हा पूल करा म्हणून. आणि आज 50 कोटी रुपयाचं काम त्या पुलाचं पूर्ण झालेलं आहे आणि आता 20 कोटी रुपये प्राप्त झाले. येत्या काही दिवसामध्ये, वर्ष दीड वर्षाच्या आत तो पूल जर पूर्ण झाला तर जळगाव ग्रामीण आणि धरणगाव, जळगाव ग्रामीण आणि चोपडा हा जो आमचा